परिते तालुका करवीर येथे कवी सरकार स्वाभिमानी वाचन मंदिर इंगळी व युवा क्रांती प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य परिते यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित राज्यस्तरीय सन्मान व पुरस्कार वितरण सोहळा 2025 मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात पत्रकारितेसह सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल जनहित पत्रकार संघाचे सचिव राजेंद्र ढाले यांना राज्यस्तरीय जनसेवा समाजरत्न प्रेरणा पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आलं. सदर पुरस्काराचं वितरण रविवार दिनांक 4 मे रोजी परिते येथे मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक किसनराव कुराडे, अध्यक्ष, शिवराज महाविद्यालय गडहिंग्लज हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून सुनील कारंडे, दीपक देवाळकर, स्वाती काळे, डॉक्टर जाहिदा मुजावर, विश्वास मुसळे, युवराज पाटील यांची उपस्थिती लाभली. राजेंद्र ढाले यांनी उत्तमदादा कांबळे फाउंडेशन तसेच जनहित पत्रकार संघ या माध्यमातून निस्वार्थ, प्रामाणिक व समाजप्रेमाने परिपूर्ण कार्य केले. त्यांचे कार्य म्हणजे पत्रकारितेच्या माध्यमातून समाजातील उपेक्षित घटकांसाठी आवाज उठवण्याचा एक प्रेरणादायी प्रवास आहे. हा पुरस्कार कार्यक्रम समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करणारा आणि नव्या पिढीला प्रेरणा देणारा ठरला. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.